हॅलो गाईज, नमस्कार, नमस्ते. मी आहे रजिता. आज मी बनवणार आहे पालक पनीर. तर पालक पनीर अलग अलग पद्धतीने बनतं आणि मी जे पालक पनीर बनवते मी तीन प्रकारचं बनवते. तर त्यापैकी एक पालक पनीर बनवणार आहे. तर आता मी त्यासाठी काय काय घेणार आहे ते मी तुम्हाला दाखवते. पालक पनीरसाठी मी घेतलं आहे पालक. मी पालक घेतले, छोट्या पानांचे पालक घेतला आहे. मी मोठे मोठे पानांचं मी पालक घेतलेले नाही आहे, छोट्या पानांचं पालक घेतलं आहे. आणि मी पनीर घेतलं आहे पाव किलो, फ्रेश क्रीम घेतलेलं आहे, तूप घेतलं आहे, काजूची बी घेतलेली आहे. मी काजूची बी एक तास अगोदर पा कोमट पाण्यामध्ये भिजून घेतली होती. आणि हे मक्खन घेतलं आहे, गरम मसाला, मीठ आणि हे कांदा घेतले, लसूण घेतले, अख्खे मसाले घेतलेत, वेलची, लवंग, काळी मिरची आणि हे दालचिनी घेतले आणि त्याचबरोबर मिरची आणि आलं घेतलं आहे. तर हे सर्व वस्तू आहे ना ते भाजून घ्यायचं आहे आणि टमाटर आलं वाटून घ्यायचं आहे. चालू करून घेणार आहे. आणि हे कढई घेतले मी, पालक शिजून घ्यायचं आहे आणि पालक पालक आहे ना पाच मिनिटं फक्त शिजून घ्यायचं आहे. मी थोडंसं पाणी घेतलेलं आहे, त्याला आता पाणीला बॉईल करून घ्यायचं आहे. तोपर्यंत मी ह्यामध्ये थोडंसं तूप घालून घेते. तुपामध्ये कांदा घालून घ्यायचा आहे आणि हे अख्खे मसाले घालून घ्यायचे. आता याला तुपामध्ये परतून घ्यायचं हे अख्खे मसाले आणि कांदा. ते परतेपर्यंत मी ह्या पाण्यामध्ये पालक घालून घेते. पालक फक्त पाच मिनिटं पाण्यामध्ये बॉईल करून घ्यायचं आहे, जास्त बॉईल करून घ्यायचं नाही, नाहीतर त्याचा कलर फिका पडेल, म्हणजे हिरवा कलर राहणार नाही, म्हणून जास्त त्याला शिजवायचे नाही आहे. पाण्यामध्ये हलकं शिजवून काढायचं आहे. कांदा परतेपर्यंत ही जी काजूची बी आहे ना ते छोटे आणि ते मग त्यामध्ये घालून घ्यायचे कांद्यामध्ये. आता यामध्ये मी काजूची बी घातलेली आहे. कांदा सुद्धा तुपामध्ये फ्राय झालेला आहे. आता या आता यामध्ये लसूण आणि आलं आणि मिरची घालून घ्यायचे. थोडा वेळ तुपामध्ये परतून घ्यायचे लसूण, मिरची, आलेला.
आता हे पालक बॉईल झाल्यानंतर लगेच थंड पाण्यामध्ये घालायचं आहे. आता मी थंड पाणी घेते. आता हे मी थंड पाणी घेतलेलं आहे, ते आता मी परातीमध्ये घालून घेते. अगर तुमच्याकडे आईस क्यूब असेल तर ते घेऊ शकता. अगर फ्रेश क्रीम नसेल तर दूधचा वापर करू शकता. मी केव्हा केव्हा दूधचा वापर करते. आता माझ्याकडे व्हाईट क्रीम आहे, फ्रेश क्रीम आहे, तर मी ते वापरणार आहे. जरुरी नाही की फ्रेश क्रीम अस-, असायलाच पाहिजे, दूध असेल तर दूध वापरू शकता. आता हे थोडा वेळ गरम पाण्यामध्ये ठेवायचं आहे पालकला. आता मी गॅस बंद करते. आता थंड, हे थंड झालं की वाटून घ्यायचं आहे. नंतर टमाटर सुद्धा वाटून घ्यायचं. आता हे पालक झालेलं आहे. आता मी ह्याला थंड पाण्यामध्ये घालून घेते. आता हे पालक मी काढून घेतलेले आहे थंड पाण्यामध्ये. हे पाहू शकता मी हे बर्फ सुद्धा घातलेला आहे. पालकमध्ये बर्फ घातल्यामुळे या थंड पाणी घातल्यामुळे पालकचा कलर चेंज होत नाही, जसं आहे पालक तसं राहतं. आता हे जे पाणी आहे ना ते मी काढून घेते, त्याला फेकायचं नाही आहे. जेव्हा आपण ग्रेव्ही बनवतो ते या पाण्याचा वापर करून घ्यायचा आहे. आता हे कांदा थंड झालेला आहे, आता याला मी वाटून घेते. आणि ही अगदी साधी सोपी रेसिपी आहे, तुम्ही पण तुमच्या घरी अशा पद्धतीने बनवून बघा. त्यामध्ये मी लाल तिखटचा वापर करत नाही आहे, त्यामध्ये मी काली मिरची आणि मिर-, हिरवी मिरची हे घेतलेली आहेत. आणि मी जे पण काही वस्तू घेतले, मी मा-, मला जेवढे आवश्यक लागतं तेवढं मी घेतलेले आहे. तुम्हाला ज्या पद्धतीने तुम्ही वापरता त्या पद्धतीने तुम्ही घेऊ शकता. आता ह्याला वाटून घ्यायचं आहे. आता हे वाटून घेतलंय. आता गॅस चालू करून घ्यायचं आहे. आता या कढाईमध्ये हे तूप घालून घेते. त्यानंतर थोडंसं जिरं घालायचं, जिरं घालते. आता यामध्ये कांदा लसूणची पेस्ट ते घालते आणि तुपामध्ये परतून घ्यायचं. हे तुपा तुपामध्ये परतेपर्यंत तोपर्यंत मी टमाटर वाटून घेते. हे टमाटर वाटून घ्यायचे. आता हे टमाटर मी वाटून घेतलेलं आहे. आता तो यामध्ये घालून घ्यायचा आहे.
स्लो गॅसवरती परतून घ्यायचं आहे, नाहीतर ते. आता मी क्रीम काढून घेते. दोन चमचा क्रीम वापरायचा आहे. आता यामध्ये गरम मसाला आणि मीठ घालून घेते. गरम मसाल्याला परतून घ्यायचे. आता ही ग्रेव्ही होईपर्यंत मला पालक वाटून घ्यायचं आहे. हे पालक आहे ना, थोडंसं निथळून घ्यायचं आहे. एकदम थंड झालेलं आहे पालक. पाहू शकता कलर जसा आहे तसंच राहिलेलं आहे, हिरवा हिरवा कलर राहिलेला आहे. त्यासाठी थंड पाणी आणि बर्फाचा वापर करावा लागतो. तुम्ही पण तुमच्या घरी अशाच पद्धतीने बनवून बघा पालक पनीर, जसे मी बनवते. आणि ही रेसिपी माझी आहे, मी स्वतः माझ्या घरी मी बनवते, तर मी ही माझी स्वतःची रेसिपी आहे. आता हे पाणी फेकून देते. आता हे मला पालक वाटून घ्यायचं आहे, मी वाट-, वाटून घेते पटापट. आता यामध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. मी जे पालक बॉईल केलं होतं तो पाणी आहे, थोडंसं पाणी घालून वाटून घ्यायचं आहे पालकला. आता हे पालक वाटून घेतलेलं आहे, त्याला काढून घेऊया. जे पालक बॉईल केलं होतं तो पाणी मी ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेते. पालकचा मसाला सुद्धा छानपैकी झालेला आहे. आता त्यामध्ये हे पालक घालायचं आहे. हे अमूल बटर मी जेव्हा पालक भाजी झाल्यानंतर वरून मी घालणार आहे, पण अगर तुम्हाला ब-, तुपच्या बदली बटर वापरायचं असेल तर बटर तुम्ही वापरू शकता. पालकचा कलर पाहू शकता, एकदम हिरवा कलर आहे, चेंज झालेला नाही आहे. पालक जास्त टाइम शिजवून घ्यायचं नाही, कारण ते पहिलंच शिजलेलं आहे. आता थोडं ग्रेव्हीमध्ये परतून घ्यायचं आहे. ग्रेव्हीमध्ये परतेपर्यंत हे जे मी पनीर घेतलेलं आहे ना, त्याला मी, अ, पॅनमध्ये फ्राय करून घेणार नाही आहे, कारण त्याला असंच कच्चा घालायचं आहे. पाहू शकता कलर जसा आहे तसंच आहे, चेंज झालेला नाही आहे. यामध्ये थोडं पाणी घालायचं आहे.
आता यामध्ये पनीर घालून घ्यायचं आहे. गॅस स्लो ठेवलेला आहे, फास्ट नाही केलेलं आहे. आता याला थोडा दोन मिनिटासाठी ठेवायचं आहे, झाकण मारून नाही ठेवायचं. आता हिला उकड आलेली आहे, जास्त उकडायचं नाही आहे, ह्याला बॉईल करायचं नाही, शिजवायची नाही आहे. आता यामध्ये मी क्रीम घालते. क्रीमला व्यवस्थित फेटायचं आहे. तर अशा पद्धतीने बनवायचं आहे पालक पनीर. अगदी सोपी पद्धत आहे. आता हे झालेलं आहे पालक पनीर. आता यामध्ये मी बटर घालते. पालक पनीर झाल्यानंतर बट मी लस लसूण पालकसुद्धा बनवते, लसूण रेसिपी बनवेन. आता हे झालेलं आहे पालक पनीर. आता यामध्ये मी थोडंसं क्रीम घालून घेते. गाईज, तुम्हाला पालक पनीरची रेसिपी कशी वाटली कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. मिळते पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.